खरं तर कुठलीही निवडणूक म्हणली की अनेक विश्लेषण समोर येतात, मात्र महत्त्वाचे विश्लेषण ठरतात ते पत्रकारांचे. आणि वैजापूर आत्ता जी न जी नगरपालिकेची निवडणुकीला सुरुवात झालेली, यामध्ये पत्रकारांचे विश्लेषण काय सांगतं, पत्रकारांचा अंदाज काय सांगतो, हे जाणून घेण्यासाठी आज आपण एका पत्रकारांच्या कट्ट्यावर आलेलो आहेत. ही सगळी ज्येष्ठ मंडळी आहे आणि पत्रकाराची अं, खरं तर माझ्यासोबत आत्ता विजूभाऊ आहेत. विजूभाऊ, खरं तर तुम्ही गेली वीस पंचवीस वर्ष अं, म्हणजे पत्रकारिता करतात, सध्याचं समीकरण कसं पाहता आणि काय तुमचं विश्लेषण सांगता?
सध्या प्रत्येक राजकीय पक्षाकडे माझ्या मते अ, भाजप आणि शिवसेनेमध्ये खरी लढत आहे. अशामध्ये जे मुद्दे प्रचारमधून यायला पाहिजे ते मला असं वाटतं दोन्ही पक्षाकडून येत नाही. शहराचे जे मुख्य प्रश्न आहे ते भाषणातून, तुमच्या प्रचारातून ते आले पाहिजे. समस्यावर त्यावर बोललं गेलं पाहिजे. ठीक आहे, काही राजकीय पक्षाकडून ते त्याचं भांडवल होतं आहे आणि काही राजकीय पक्षाकडून थोडंसं प्रचारात कमी पडत आहे. मी स्पष्ट उल्लेख करणार नाही कोण राजकीय पक्ष तसे आहेत म्हणून, परंतु अ, ही परिस्थिती आहे सध्या.
बरं, अ, खरं तर आत्ता भाजपा विरुद्ध शिवसेना असा सामना इथं पाहायला मिळतो. इथं व्यक्तींविरोधात लढाई सुरू झालेली आहे, पक्षाधारे म्हणजे पूर्ण पक्षाचे विचारही बाजूला ठेवले जातात, त्याबद्दल काय विश्लेषण?
अ, सध्या ही परिस्थिती दोन्ही पक्ष बाजूलाच आहे आणि व्यक्ती म्हणून ही लढाई सुरू आहे. डॉक्टर दिनेश परदेशी असतील, अ, दुसरीकडे अ, आमदार रमेश बोरनारे असून अशी ही लढाई आहे. अ, रमेश बोरनारे यांचे बंधू अ, संजय बोरनारे हे रिंगणात आहे, दुसरीकडे डॉक्टर दिनेश परदेशी आहे. व्यक्ती म्हणून ही लढाई आहे, पक्ष म्हणून ही लढाई नाही.
बरं, वीस वर्ष डॉक्टर दिनेश परदेशी यांना नागरिकांना संधी दिलेली आहे. आत्ता ह्या वेळेस जे मुद्दे खरं तर प्रामुख्याने सु- म्हणजे समोर यायला सुरुवात झाली, काय वाटतं लोक कुठल्या मुद्द्यांवरती ही निवडणूक घेऊन जातील किंवा कुठल्या मुद्द्यांवर ही निवडणूक होऊ शकते?
तसे बघितलं तर शहरात ठीक आहे, डॉक्टर दिनेश परदेशी यांनी कामं केले, कामं केले अशातला भाग नाही. समस्या शंभर वर्षानंतर राहणारच आहे, परंतु काही प्रश्न अजूनही आहे, पुढे राहणार आहे. कोणी निवडून आले तरी समस्या ह्या कायम राहणारच आहे. त्यामुळे समस्या ही न सुटणारी विषय आहे. शेवटी मतदार आहे, मतदारांचं कौल कोणाकडे आहे त्यावर पुढचे समीकरण अवलंबून राहते.
बरं, खरं तर तुम्ही खूप निवडणुका बघितल्यात म्हणून विचारतो की विधानसभेच्या निवडणुकीत, लोकसभेच्या निवडणुकीत जाती धर्माचा मुद्दा प्रामुख्याने गाजला. हा मुद्दा जाणून बुजून पुढे आणला जातो का हो मतदारांना वळवण्यासाठी?
जाती धर्माचा हा मुद्दा प्रत्येक निवडणुकीत पुढे येतो, परंतु मला असं वाटतं ही निवडणूक दलित आणि मुस्लिम मतदारांवर म- मतदार ही निर्णायक मतदान रा- राहणार आहे. या दोघांचीच मते निर्णायक ठरणार आहे. हिंदू मते, ओबीसी मते ही विभागली जाणार आहे, परंतु दलित आणि मुस्लिम या मतावरच या न- नगराध्यक्षपदाचा निकाल राहणार आहे.
बरं, आपल्यासोबत मुबीन खान देखील आहेत. खरं तर ते देखील अ, गेली वीस पंचवीस वर्ष या शहरामध्ये पत्रकारिता करतात. काय सांगतो तुमचा अंदाज आणि काय तुमचं अनालिसिस आहे?
यावेळेस अ, ही जी नि निवडणूक आहे तर जशी विधानसभेची निवडणूक ठरली होती त्याच पद्धतीने आता नगरपालिकेचं चित्र वैजापूरमध्ये बघायला मिळत आहे.
बरं, अ, खरं तर आपण बघितलं की पूर्वी शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी किंवा काँग्रेस असा सामना राहायचा, मात्र आता इथं महायुतीमध्ये संघर्ष आहे. काय होत असतं किंवा म्हणजे म्हणजे मताचं विभाजन कशा पद्धतीने होऊ शकतं, काय सांगतो तुम्ही अंदाज तुमचा?
नाही, युतीमध्ये म्हणजे विधानसभेला बी जर आपण चित्र बघितलं तर फक्त पक्ष बदल झाले होते. यंदा महायुतीमध्येच द- दोन्ही पक्ष वेगवेगळे लढत आहेत. आणि राहिलं महाविकास आघाडीचं, तर त्यांचं म्हणजे अजूनही एक जे वैजापूरमध्ये स्थान पाहिजे महाविकास आघाडीचं, कारण काय झालं, निवडणुकीच्या अगोदर जे तर महाविकास आघाडी अ, बरेच काही विस्कळीत त्यांचा पणा दिसलेला आहे.
बरं, खरं तर महा म्हणजे महाविकास आघाडीतल्या काँग्रेसचाही देखील उमेदवार आहे, त्याचा काही फायदा तोटा होऊ शकतो का या दोन्ही पक्षांना?
नाही, कारण अ, वैजापूरच्या राजकारणामध्ये सध्या आताचे जे चित्र आहे तर ही सरळ लढत जी आहे तर भाजप आणि शि- शिवसेना शिंदे गटामध्ये बघायला मिळत आहे आणि ही दोन्ही फाईट म्हणजे याच्यामध्येच चित्र दिसत.
बरं, मी पुन्हा विजूभाऊंकडे जाणार आहे. विजूभाऊ, अ, खरं तर वाणी कुटुंबाने भाजपमध्ये पक्षप्रवेश केला, यामुळे काही फरक जाणवू शकतो का निवडणुकीमध्ये या पक्षप्रवेशामुळे?
वाणी साहेबांना मानणारा एक वर्ग होता, परंतु किती त्याचा प्रभाव पडेल हे आज त्यावर बोलणं योग्य होणार नाही.
बरं, आपल्यासोबत अमोल भाऊ राजपूत देखील. अमोल भाऊ, अ, काय सध्याची परिस्थिती आहे आणि काय वाटतं शहराची परिस्थिती किंवा कुठल्या मुद्द्यांवरती निवडणूक होऊ शकते?
निवडणूक म्हणजे जसं विजूभाऊंनी सांगितलं की समस्या ह्या आहेत ते शंभर वर्ष देखील सुटणार नाही, समस्या ह्या कायम राहणार आहे. समजा आजच्या निवडणुकीत प्रचारात समजा दहा समस्या नागरिकांकडून म्हणजे आमच्या दहा समस्या आहेत त्या उमेदवारांना सांगितलं जात आहे किंवा उमेदवारांकडून देखील सांगितलं जात आहे की ह्या या शहरातल्या समस्या आहेत. दहापैकी दहाही समस्या सुटणार आणि हे दहा जरी सुटल्या तर अकरावी समस्या पुन्हा नवीन उद्भवणारच आहे. समस्याचे हे जे जे विंग आहे ते स न संपणारा प्रकार येतो.
खरं तर पाण्याचा प्रश्न आत्ताच समोर आला, कचऱ्याचाही प्रश्न आत्ताच समोर आला.
नाही, पाण्याचा प्रश्न म्हणजे आता फिल्टर यापूर्वी झालेलं होतं, जसं दोन हजार सातला काहीतरी फिल्टरचं उद्घाटन वगैरे झालं होतं. त्यानंतर काय जे त्या अडचणी असतील, आता ते प्रशासक पण होते, तत्पूर्वी नगराध्यक्ष होते, त्याची आपल्याला संपूर्ण अशी माहिती नाही, त्यावर आपण अद्याप बोलू शकत नाही. पण पाण्याचा प्रश्न शहरातील काही भागात म्हणजे कानावर पडतो, का पाणी समजा खराब येतं आहे वगैरे, तर ते कानावर येतं आपल्या असं.
बरं, अ, मी शेवट विजू भाऊंकडे जातो. विजू भाऊ, अ, खरं तर कुठल्या पक्षाचे किती नगरसेवक निवडून येऊ शकतात? म्हणजे मी बॅलन्सेबल विचारतो की कशा पद्धतीनं समीकरण राहू शकतं, म्हणजे आकडा विचारतो मी तुम्हाला थेट.
मी आकड्यावर बोलणार नाही, परंतु लढती तुल्यबळ आहे आणि काही प्रभागात मी नाव सांगणार नाही, काही ठिकाणी एकतर्फी लढती होणार आहे.
यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं नुकसान झालंय का? कारण अनेक ठिकाणी भाजपाचा उमेदवार असताना, युती असताना देखील राष्ट्रवादीचा उमेदवार उभा आहे आणि तिथंच भाजपाचा उमेदवार उभा आहे.
त्यामध्ये त्यामध्ये राष्ट्रवादीचं नुकसान होईल की भाजपचं नुकसान होईल हे निकालानंतर कळेल, त्या त्यावर आज सांगू शकत नाही. बहुतांश प्रभागामध्ये यांचं युती असतानाही राष्ट्रवादीने स्वतंत्र उमेदवार दिले. आता त्याचा फटका भाजपला पडला किंवा राष्ट्रवादीला पडला, साहजिकच आहे, भाजप आघाडीला त्याचं नुकसान आहे.
बरं, धन्यवाद आमच्याशी बातचीत केलं. आपण बघितलं की अशा पद्धतीने या पत्रकारांचं विश्लेषण होत आहे आणि अ, आत्ता सध्या ही निवडणूक कुठल्या मुद्द्यांवरती होईल किंवा कुणाचे किती सीट्स निवडून येतील हे सांगणं मात्र कठीण असल्याचंही सांगण्यात येत आहे. मात्र महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की दोघांचीही म्हणजे तुल्यबळ मोठं असल्याने ही बिग फाईट होण्याची शक्यता आहे, असंच या सर्वांचं विश्लेषण सांगण्यात येत आहे. माझा सहकारी कृष्णासोबत नितीन थोरात, Vaijapur, छत्रपती संभाजीनगर.